berotiga mana ay ay वागरूज गावची मदत निशे आणि मला शाळेत जाता येत नाही लहान लहान मुलं घेऊन आणि कसं जायचं हेच काय ना आम्ही दोघे जणी असतो जायला आणि मुलं घेऊन जाता येत नाही हे शाळेतले मुलं पण कसे जाते आम्ही कसं जायचं शाळेत किती आम्ही जवळजवळ महिना दीड महिना झालाय मग मुख्यमंत्र्यांनी हेलिकॉप्टर काही द्यायचं आमची सुविधा करायची आमचं सरेला हे सांगायचं आम्ही कसं जायचं कसं यायचं सारे आम्ही असे जेलून पाण्यातून फेकून राशन घेतलेलं आहे कसं खायचं कसं प्यायचं काय करायचं आम्ही अवड्याने जायचं का आम्ही सारे महिला आहेत कोणाचं आहे खुपत आहे काय करायचं का कसं जायचं हा उपासाचे आमचे हाल झाले आम्ही फरार सुद्धा नाही खाल्लं लोकांकून फेकू फेकू उचणे पावसा पावसाच्या आबो तांदूळ घेतली तव आम्ही खाल्लेले हे सरे यांनी काय करायचं आम्ही पहि ना मुख्यमंत्री मग आमची सुई करायची नाही काहीच नाही केलेलं आम्हाला काहीतरी द्या ना सुविधा द्या आम्हाला आम्हाला अन्नधान्य द्या आम्हाला काही पण रस्ता द्या रस्ता पाहिला मुख्य आमचा रस्ता क्लिअर करा एवढंच मागणी आमची आसरू येते ते एवढी हा झाली एवढे ही झाले म्हणजे एकूण झालेली माणसं येते यांनी काय करायचं रामाची वस्ती आहे उद्या कुठून काय खायला नाहीच सांगा मला आम्हाला लाईट नव्हती अंधार होता खमले तुटले खमले पडले आम्ही करायचं काय पाणी नाही कुठून पाणी प्यायचं कसं प्यायचं पर, खरी परिस्थिती दळण घेऊन आम्ही असे डोक्यावर जातो पाया पाया खायला आणलं नव्हतं आम्ही कसरशी रस्शी धरून गेलेलोय कसं काय करायचं आमच्या लेकरा बायांनी कसं काय करायचं शाळा बुडती आमची पंधरा पंधरा दिवस महिना महिना शाळा बुडती धरून धरून पोरांना नेते लहान लेकर आमचे आम्ही बळच कसं जायचं चक्र येतात असे डोळे विंगत बायांचे पुढे जायचं कसं जायचं आजार पडलं तर जाता येत नाही आम्हाला दवाखान्यात सुद्धा जाता येत नाही काय करायचं मग नाही कोणी सुद्धा ना आलेलं नाही आमच्याकडे शाळेत आम्हाला आठ दिवस झालं शाळ दाताना येत शहर द्यायला चार बोट फक्त बंदरा राहिलेला आहे नदीला आत्ताच पाणी कमी झालंय भलतं पाणी होत मदरेवा जाताना सगळे चक्कर आले होते बिंगत उद्या आमची परीक्षा आहे त्याची मग आम्हाला दाखना येत आता लवकर लवकर सारखानी हेलिकॉप्टरची ही करून द्या आम्हाला दिवाळीच्या परीक्षा ती दिवाळी परीक्षा आलेल्या आहेत प्रथम सत्र परीक्षा आलेल्या आहेत आता ती बंद जात नाही आम्हाला दुरीन धरून जावं लागतं आता ती लवकरच लवकर करून द्यावा नाही गुंड राहणार वागळू तालुका आष्टी जिल्हा बीड या ठिकाणी अतिवृष्टी झाल्यामुळं या ठिकाणी आमच्या मेकरी नदीला असं पाणी आलेलं आहे आणि आमची खंड वस्ती आठवडे वस्ती गणेशवस्ती या ठिकाणची जवळजवळ चारशे लोक हे ठिकाणी राहतात आणि आम्हाला येण्या जाण्यासाठी कोणत्या प्रकारचं साधन नाही जो काही कोल्हापूर बांधारा बांधलेला होता तो ओवर होऊन दोन्ही साहिनी तुटलेला आहे आणि त्या ठिकाणी म भिंतीला मध्यभागी बगदड पडलेला आहे या ठिकाणी जवळजवळ बाळेवाडीचे विद्यार्थी आमच्या वस्तीचे विद्यार्थी हे श्री संत कायकाळी महाराज विद्यालय वागळूज या ठिकाणी शिक्षण घेतात परंतु त्यांना जाणार जाता येत नाही त्याचप्रमाणे या ठिकाणी बरेच लोक शेतकरी राहतात त्यांचा दुग्ध व्यवसाय आहे आणि हे दूध त्या ठिकाणी आम्हाला रस्सीच्या सहाय्यानं तीकन त्या ठिकाणी तिकडे न्यावं लागतं त्याचप्रमाणे शाळेतले मुलं आहेत आमच्या या ठिकाणच्या वस्तीवरची वस्ती वस्ती जे काही तरुण मंडळी आहे हे दररोज सकाळची मेहनत घेऊन त्या तरुण शाळेतल्या मुलांना त्या ठिकाणी त्या रस्सीच्या सहाय्याने पूल या ठिकाणी पार करतात त्याचप्रमाणे जे काही झालेलं नुसकान आहे ही नुसकान अतिशय भयानक अशा प्रकारचा आहे तरी शासनाने याची गंभीर दखल घ्यावी आणि आमच्या ह्या ठिकाणी जो काही येण्या जाण्याची सोय आहे भयान परिस्थितीमध्ये आम्हाला जाण्या येण्याचं कोणत्या प्रकारचं साधन नाही तरी माननीय मुख्यमंत्र्यांनी आमची जोपर्यंत पूल मंजूर झालेला आहे रोड बी मंजूर झालेला आहे पण तो कधी होईन साख्या येत नाही ह्या ठिकाणी माझीच बायको ह्या ठिकाणी तीन दिवसापासून आजारी आहे परंतु त्या ठिकाणी तिला नेता येत नाही तिला गोळ्या अवसारच चालू आहे तरी आमची सर्व सोयी दुधाची शेतकऱ्याची त्याचप्रमाणे आजारी माणसाची शाळेच्या मुलाची जाण्याची सोय व्हावी म्हणून मुख्यमंत्री महादयाने आम्हाला ह्या ठिकाणी एखादं हेलिकॉप्टर द्यावं आणि आमचा पूल ह्या ठिकाणी पूर्ण झाल्यावर तुमचं हेलिकॉप्टर ह्या ठिकाणी तुम्ही जरी घेऊन गेला तरी हि तरी ही प्रशासनाला आणि राज्य शासनाला आमची नम्र विनंती आहे